हमको नहीं आती मराठी, तू भी हिंदी में माफी मांग और हमें मराठी नहीं सीखनी. ही वाक्य आहेत कुठल्या हिंदी भाषिक राज्यातली नव्हे, तर ही वाक्य आहेत तुमच्या महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील मुंब्र्यामध्ये घडलेल्या घटनेतील एका मराठी माणसाला त्याच्याच मराठी भाषेपासून वंचित ठेवण्याची. नमस्कार, आज आपण बोलणार आहोत मुंब्र्यात घडलेल्या घटनेबद्दल. मी याच्या आधी मुंबई तुमची तर भांडी घासा आमची हा व्हिडिओ टाकला होता. त्यात मी मराठी माणसावर होत असलेल्या अन्यायाची गोष्ट बोललो होतो आणि आता ह्याच अन्यायाचा अजून एक अध्याय म्हणजे मुंब्रा.
माफी करा आणि त्यांना बोला मराठीमध्ये पण, मी समोरची मराठी बोलतो ना, तो पण त्याला पण बोला मराठी बोलायला.
हा व्हिडिओ बघितला तुम्ही, आता तुमचं मन विचलित झालं असेल ना? आपल्याच मराठी माणसावर आपल्याच महाराष्ट्रात कान धरून माफी मागायला लावणारे हे भडवे कोण आहेत? पण तुम्ही काही करू शकत नाही हो. तुम्ही बघा आणि थंड बसा, कारण हे 400-400 मैल दुरून येऊन आपल्या इथं दादागिरी करतात. हा भाग मुंबईतला आहे, हा भाग ठाण्यातला आहे, हा भाग त्या मुंब्र्यात परिसरातला आहे जिथे ही दादागिरी चालली आहे. त्याच्या आधी गिरगाव झालं, कल्याण झालं, आता हा मुंब्रा. तो व्यक्ती दिसतो, त्या व्यक्तीचं नाव आहे विशाल कोळी. तो आपल्या बहिणीची औषधं घ्यायला त्या कौसा गावाच्या भागात गेला आणि नंतर फळं घेण्यासाठी गेला, तेव्हा या शोएब नावाच्या व्यक्तीने त्याच्याशी अशी हुज्जडबाजी केली आणि पुढे याचं रूपांतर त्याला आपले कान धरून माफी मागायला लागली, कारण तो मराठीत बोलत होता. तो त्याला बोलला की बाबा मला 50 रुपयांनी ही तुझी केळी दे. तो त्याच्यावर बोलतो मुझे मराठी नहीं आती, आप हिंदी में बोलो. ही दादागिरी त्याने आपल्या मुंब्र्यात केली. हा मुंब्रा जिथे ठाणे जिल्ह्याचा हा परिसर, जिथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, परत मंत्री सरनाईक साहेब आहेत, तरी पण तिथे यांची ही दादागिरी. अहो ह्यांचा आमदार तर सोडाच, जितेंद्र आव्हाड, save गाझा म्हणून हे लोक बॅनर घेऊन फिरणारे, आंदोलन करणारे, 4-4 हजार 5-5 हजार किलोमीटर दूरवर असलेल्या त्या पॅलेस्टिनीसाठी रडणारे हे लोक हे आपल्या मराठीसाठी रडू नाही शकत. हा लढा त्या एकट्या विशाल कोळीचा नव्हता, हा लढा आपल्या सगळ्या मराठी माणसाचा होता. आज तो एकटा विशाल कोळीने नाही माफी मागितली, तिथे महाराष्ट्रात राहणाऱ्या, ठाण्यात, मुंबऱ्यात राहणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाने ती माफी मागितली. त्या 50-60 जणांच्या घोळक्यात त्या विशाल कोळीचं कौतुक केलं पाहिजे की तो डगमगला नाही, घाबरला नाही, बिथरला नाही, परंतु त्याला माफी मागायला लागली, कारण माझी मराठी अभिजात झाली, पण मराठी माणूस थंड बसलाय आणि तो थंड बसलेल्या माणसामुळे आज ह्या विशाल कोळीवर ही वेळ आली. आज अविनाश जाधवांनी त्याच्या विरोधात ऍक्शन घेतलेली आहे. त्यांनी सांगितलं आहे, जर विशाल कोळीला जर कोणी हात लावला त्यासाठी मनसे उभे राहील. पण दरवेळी मनसे शिवसेना का? इथला मराठी माणूस विभागू द्या ना पक्षांमध्ये. तुम्ही काँग्रेसचे असा, तुम्ही भाजपाचे असा, तुम्ही शिवसेनेचे असा, तुम्ही कुठल्याही पक्षाचे असा, पण जर तुम्ही मराठी म्हणून नाही जगलात तर आज ह्यांची जी दादागिरी चालली आहे, मक्तेदारी वाढत चालली आहे, ती कधी संपुष्टात येणार? ती संपुष्टात नाही येऊ शकत, कारण तुम्ही घाबरलाय, तुम्ही वितरलाय. तुम्ही ह्यांच्या टोळ्यांसमोर गेलात की ते तुम्हाला दादागिरी करतात, मग तुमच्यावर असे काही अश्लील बोलतात. त्या विशाल कोळीवर हे 60 जण, 50-60 जण जिथं होते ते मागून मारतायत, त्याला शिव्या घालतायत. वरून तिथं त्या क्लिपमध्ये तुम्ही बघा, एकदम त्यांच्या एकदम जोर जोरात बोलतात, हमें मराठी नहीं बोलनी, नहीं बोलनी. अरे हे आपला मुंब्रा होता ना, मग का गेला? ज्या दिघे साहेबांनी इथला मलंगगड स्वतंत्र करण्यासाठी आपलं रक्ताचं पाणी केलं, त्या दिघे साहेबांनी हा ठाणे शहर, ठाणे जिल्हा आपला सुखरूप राहावा म्हणून नेहमी संघर्षाचा काळ भोगला. तेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, तेव्हा दिघे साहेबांनी शिवसेनेतून संघर्ष उभा केला. आज तोच मराठी माणूस तिथं विभागला जातो, तिथं आपल्या आपल्यात भांडतो आणि दुसरा येऊन आपल्या डोक्यावर बसतो. ही खरं आपली शोकांतिका आहे. ही शोकांतिका संपली पाहिजे. येथील त्या जितेंद्र आव्हाडांनी तर त्या करमुसेच्या प्रकरणात त्या करमुसेसारख्या मराठी माणसाला जरा काही बोलला तर बंगल्यावर जाऊन मारलं. आज मला जितेंद्र आव्हाडांना आव्हान आहे, आज जर तुमच्यात दम असेल, आज जर तुमच्यात हिंमत असेल, तुम्ही महाराष्ट्रातील अनेक मुद्दे उचलता, त्याच्याबद्दल आम्ही तुमचं कौतुक करू. पण हा जर मराठीचा मुद्दा जर तुम्ही उचलू शकत नसाल तर तुम्ही नेते होण्याच्या लायकीचे नाहीयेत. तुम्ही मराठी जीवावर निवडून येता, मराठी मतांवर निवडून येता, तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेत निवडून येता. पण जर तुम्ही जितेंद्र आव्हाड, तुम्ही जर आज ह्या मुंब्र्यामध्ये घडलेल्या घटनेबद्दल जर बोलणार नसाल तर तुम्ही महाराष्ट्राचे नेते नाही आहात, तुम्ही त्या मुंब्र्याचे फक्त नेते राहिलेला आहात, हे नेहमी लक्षात ठेवा. माझे आता या कळव्या मुंब्र्यातील मराठी माणसाला सांगणे, ही हार त्या विशाल कोळीची नव्हती, ही तुमच्या सगळ्यांची होती. आज तो लाखो मैल दूरवरून आलेला शोएब कुरेशी जर 10 मिनिटात 60 जण गोळा करत असेल तर तुम्ही काय करताय? आज त्या विशाल कोळी वेळ आली, उद्या तुमच्यावर येईल. हे आज दारात आले, उद्या घरात येतील. हे माझं म्हणणं तुम्ही लक्षात ठेवा. आणि ठाण्यामधून एकनाथ शिंदे साहेब आणि सरनाईक साहेब आणि ठाण्याचे सगळेच नेते मंडळी हो, हा ठाणे जिल्ह्याचाच भाग आहे ना, मग तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या. नरेंद्र म्हस्के साहेब, तुम्ही खासदार आहात, तुम्ही इथून जरा लक्ष द्या. तिथं मराठी माणसावर जो अन्याय होतोय, तुम्ही पण एक मराठी म्हणून आमदार खासदार म्हणून त्या दिल्लीत किंवा महाराष्ट्रात वावरता तर मराठी माणूस तुमच्याकडे आशेने बघतो. ही आशा त्याची कधीही संपुष्टात आणू नका, कारण आज आपण टिकलो तर तुम्ही टिकणार आहात. कारण ह्यांचे मतदारसंघ मी मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे मतदारसंघ बनतायत, हे मतदारसंघ बनवून देऊ नका. एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही नजीब मुल्लाच्या प्रचाराला आला होता तेव्हा तुम्ही बोलला होता की हा आपला कोकणी मुसलमान आहे, पण ह्याच कोकणी मुसलमानाचा अजूनही आवाज येत नाहीये ह्या मराठीवर.
आणि ह्या मराठीवर जितेंद्र आव्हाड बोलतील ही अपेक्षा आपण काच धरतोय? कारण त्यांना तर save Gaza, save Gaza, save Gaza याचं पडलेलं असतं. त्यांना पॅलेस्टीन आणि गाझामधल्या युद्धाचं पडलंय, पण इथं मराठी माणूस रोज संघर्ष करतोय परप्रांतीयांविरोधात, त्याचं त्यांना थोडंही पडलेलं नाहीये. ते आज maharashtraत अनेक मुद्दे उचलतायत, maharashtraत अनेक गोष्टी बोलतायत, पण त्यांच्या बुडाखाली जे चालू आहे तिथं त्यांच्याशी बोलायला त्यांना वेळ नाहीये. मी एवढीच विनंती करतो maharashtraच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि maharashtraचे मुख्यमंत्री आणि maharashtraचे उपमुख्यमंत्री दोन्ही पण अजित पवार साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब, की तुम्ही याच्याकडे लक्ष द्या. कारण ह्या शहरांमधून मराठी माणूस असाच विस्थापित होत राहिला ना तर मग प्रस्थापित वेगळेच होत राहतील. हे जरा समजून घ्या. आणि maharashtraतील मराठी माणसांसाठी जी शहरांमध्ये आता सध्या खूपच चाललंय, कल्याण झालं, गिरगाव, हे मी परत परत सांगतोय, ते जरा थांबवा आणि ह्याच्यावर काहीतरी बाबा लवकरात लवकर ऍक्शन घ्या की पुढच्या वेळी जर एखादा जर करत असेल तर तो घाबरला पाहिजे या गोष्टी करायला. खरं तर त्या Vishal gavaliची काहीच चुकी नव्हती, त्यांनी फक्त आपल्या मराठीचा अट्टहास पुरवला आणि तो काय बाहेर नव्हता पुरवला, आपल्या शहरांमध्ये पुरवला होता. त्याचं तर खरं कौतुक केलं पाहिजे आणि त्याच्या पाठी सगळ्या मराठी माणसांनी उभं राहिलं पाहिजे. हे झुंडशाही 60-60 70-70 जण येतील आणि तुम्हाला माफी मागायला लावतील, यांची अवकात नाहीये. एकट्याने या ना, एकट्याला पकडलं आणि तुम्ही त्याला माफी मागायला लावता. पण मी खरं सांगतो, Vishal gavali आणि त्याच्या म्हणजे जे त्यांनी धैर्य दाखवलं त्याच्याबद्दल आम्ही त्याचं कौतुकच करत आहोत आणि प्रत्येक मराठी माणसाने त्याचं कौतुक केलं पाहिजे. हा धडा घेतला पाहिजे की तुम्ही एकटे असाल तरी पण आपल्या गोष्टींवर ठाम राहा. त्याच्यावर जी नंतर दडपशाही झाली, त्याला मागून मारत होते, त्याला मागून शिव्या घालत होते, त्याच्यामुळे त्यांनी काय काय होईना थोडीफार माफी मागावी लागली त्याला. तो त्याचा नाईलाज होता आणि ती त्याची हार नव्हती, ही आपल्या मराठी माणसाची हार होती, या मराठी नेत्यांची हार होती. हे नेहमी लक्षात ठेवा आणि येणाऱ्या काळात ह्या गोष्टी कमी व्हाव्यात यासाठी राज्य सरकारने देखील पावले उचलली पाहिजे. फक्त मराठी पाट्या आणि मराठी गोष्टी करून चालणार नाही. ही मराठीची यांच्याबद्दल मनात असलेला द्वेष भावना हा संपवला पाहिजे. खरे तर असे Vishal gavali maharashtraच्या प्रत्येक शहरांमध्ये निर्माण झाले पाहिजे आणि तुम्ही आम्ही याला जातीचा किंवा धर्माचा रंग न देता माझ्या मराठीवर जो हातोडा उचलतोय त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आणि त्याला दमदाटी दाखवण्यासाठी एकत्रित आलं पाहिजे. माझी तर राज्य सरकारला एवढीच विनंती आहे, ज्यांच्या मनात maharashtra द्वेष किंवा मराठी द्वेष आहे त्यांना अशी कारवाई करा, कारण ते बोलतात ना, लातो के भूत बातों से नहीं मानते. म्हणून maharashtra शासनाने देखील किंवा maharashtra सरकारने देखील त्यांच्यावर कडक कारवाई करावी, हीच एकमेव माझी विनंती आहे.